नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया बुद्धांना ज्ञानप्राप्ती कधी झाली. कपिलवस्तूच्या राजवाड्यात राजकुमार सिद्धार्थ सुख, ऐश्वर्य आणि राजवैभवात वाढत होते. परंतु त्यांच्या हृदयात एक प्रश्न नेहमी डोकावत असे. जीवनाचा खरा अर्थ काय आहे? जन्म, वृद्धापकाळ, रोग आणि मृत्यू यामागे काय सत्य दडलेले आहे? बुद्धांच्या जीवनातील प्रश्नांची सुरुवात येथून झाली. एकदा सिद्धार्थ राजवाड्याबाहेर फेरफटका मारायला गेले. तिथे त्यांनी प्रथम एक वृद्ध मनुष्य पाहिला. त्याचे अंग थरथरत होते, शरीर झुकलेले होते, दात नव्हते, डोळ्यांना धूसर दिसत होते. सिद्धार्थ चकित झाले, हे काय आहे? सारथी म्हणाला, महाराज, प्रत्येकाला वृद्धापकाळ येतोच. दुसऱ्या दिवशी त्यांनी रुग्ण मनुष्य पाहिला. तो खाटेवर पडला होता, खोकत होता, अंगात शक्ती नव्हती. सिद्धार्थ व्याकुळ झाले. सर्वांना हा रोग त्रास देतो. सारथीने सांगितले, हो महाराज. तिसऱ्या वेळी त्यांनी मृत शरीर पाहिले. लोक ते शोकाकुल होऊन स्मशानाकडे नेत होते. सिद्धार्थ अंतर्बाह्य हादरले. शेवटी मृत्यू अटळ आहे. चौथ्या वेळी त्यांनी संन्याशी पाहिला. तो शांत, निश्चल, समाधानी दिसत होता. सिद्धार्थाच्या मनात आशेची एक किरण जागी झाली. कदाचित हा जीवनातील दुःखावरचा उपाय शोधत आहे. याच चार दर्शनांनी सिद्धार्थाच्या मनात वैराग्य निर्माण झाले. सिद्धार्थाने घरत्याग केला. एकोणतीसव्या वर्षी रात्रीच्या वेळी जेव्हा पत्नी यशोधरा व लहान पुत्र राहुल गाढ झोपले होते, सिद्धार्थाने एक अंतिम नजर टाकली. मनात प्रेम, करुणा आणि वेदना होत्या. पण त्यांनी निश्चय केला, माझा शोध सर्वांसाठी आहे. ते आपल्या घोड्यावरून कंथक राजवाडा सोडून निघाले. याला महाभिनिष्क्रमण म्हणतात. बुद्धांनी साधना व तपस्याला सुरुवात केली. सिद्धार्थाने प्रथम अनेक नामांकित गुरूंच्या आश्रमात जाऊन योग, ध्यान, समाधी शिकवली. परंतु त्यांच्या प्रश्नांची उत्तरे तिथे मिळाली नाहीत. मग ते उरुवेला, आजचे बोधगया येथे आले. तेथे त्यांनी पाच भिक्षूंनी सोबत अतितीव्र तपश्चर्या केली. दिवसेंदिवस अन्न कमी करून ते केवळ एक तांदळाचे दाणे खायचे. शरीर कंकालासारखे कृश झाले. एका दिवशी ते बेशुद्ध पडले. तेव्हा त्यांना समजले, अतिशय उपभोग व अतितीव्र तप दोन्ही चुकीचे आहे. खरी वाट म्हणजे मध्यम मार्ग.
त्यांनी स्नान केले, शरीर शुद्ध केले आणि त्यावेळी सुजाता नावाच्या युवतीने त्यांना खीर अर्पण केली. सिद्धार्थाने ती खीर ग्रहण केली आणि शरीराला सामर्थ्य मिळाले. बोधिवृक्षाखाली बुद्ध ध्यानमय अवस्थेत बसले होते. सिद्धार्थाने ठरवले, जोपर्यंत अंतिम सत्य सापडत नाही तोवर मी या वृक्षाखाली ध्यानातून उठणार नाही. तो वृक्ष म्हणजे आजचा बोधिवृक्ष. तेव्हा त्यांनी गाढ ध्यान सुरू केले. पहिला प्रहर भूतकाळाची स्मृती. त्यांना असंख्य जन्माची आठवण झाली. जीव वारंवार जन्म घेतो हे उमगले. प्रहार दुसरा लोकांचे कर्मदर्शन. त्यांना सर्व जीवांचे जन्म मरणचक्र, त्यांच्या कर्मानुसार होणारी फळे दिसू लागली. तिसरा प्रहार दुःख निवारणाचे ज्ञान. त्यांना चार आर्यसत्यांचा बोध झाला. दुःख आहे, दुःखाचे कारण आहे, दुःखाचा नाश शक्य आहे, दुःखनाशासाठी अष्टांगिक मार्ग आहे. अशा रीतीने सिद्धार्थाला अखेर ज्ञानप्राप्ती झाली. परंतु सिद्धार्थ आषाढ पौर्णिमेच्या रात्री सकाळच्या वेळी सिद्धार्थाला परमज्ञान झाले. ते बुद्ध झाले, जाग्रत प्रबुद्ध. तेव्हा त्यांनी जाणीव केली, सर्व जीवांना दुःखातून मुक्त करण्यासाठी मी हे ज्ञान वाटणार. पहिली धम्मदेशना. ज्ञानप्राप्तीनंतर बुद्धांनी सुरुवातीला काही दिवस मौन पाळले. त्यांना वाटले हे सत्य अति गंभीर आहे, कोण समजून घेईल. पण मग त्यांनी विचार केला, काहीजण थोडे स्वच्छ मनाचे आहेत, त्यांना हे ज्ञान सांगितले पाहिजे. मग ते सारनाथला गेले आणि तिथे पाच भिक्षूंना धम्मचक्र प्रवर्तन सूत्र सांगितले. याच ठिकाणी संघ स्थापना झाला. या कथेला जीवनात दुःख आहे हे मान्य करणे गरजेचे. अति उपभोग व अतितप दोन्ही चुकीचे. मध्यम मार्ग सर्वोत्तम आहे. मन शुद्ध करण्यासाठी ध्यान, करुणा व प्रज्ञा आवश्यक आहे. प्रत्येकजण प्रयत्नाने दुःखातून मुक्त होऊ शकतो. तर अशा प्रकारे बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी तुमचे योगदान राहू द्या. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय.